नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचे Agricoss कृषि संवादमध्ये. शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी. महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची वाट पाहण्याची वेळ संपली आहे. दोन वर्षाच्या संघर्षानंतर आता सोयाबीनचे दर दहा हजार रुपयापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मात्र हा बदल नेमका कसा होईल आणि शेतकऱ्यांना याचा फायदा कधी मिळेल, चला या सगळ्यावर सविस्तर चर्चा करूया. शेती संबंधित सर्व अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर Agricoss कृषि संवादला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षापासून सर्वाधिक दयनीय परिस्थिती आहे ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची. महाराष्ट्रात गेल्या दोन खरीप सत्रापासून सरकारने सोयाबीनचे पडलेले दाम वाढवून देण्यासाठी तसेच उत्पादनावर आधारित पंधरा टक्के नफा तसेच किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी देण्यावर उदासीनता बाळगलेली आहे. राज्यात सध्या सोयाबीनला चार हजार रुपयाच्या आसपास भाव मिळत आहे. तज्ज्ञांच्या मते यंदा सोयाबीनच्या उत्पादनात घट झाली असून त्यामुळे सोयाबीनची मागणी वाढत आहे. दुसरीकडे सोयाबीनपासून बनवलेल्या खाद्यतेलाचे दरही वाढले आहेत. त्यामुळे पुढील काही महिन्यात सोयाबीनचे दर सहा हजार ते दहा हजार रुपयापर्यंत पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मागील दोन हंगामापासून योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. भाववाढीची अपेक्षा करत शेतकऱ्याने आपले माल घरातच साठवले असून अद्यापही शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला नाही आहे. महायुती सरकार निवडून आल्यानंतर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार असल्याचे आश्वासन दिले होते, पण अद्यापही बहुमताने निवडून आल्यावर सुद्धा शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाले नसल्याने शेतकरी नाराजीचा सूर व्यक्त करत आहेत. महायुती सरकारने अद्याप किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी वाढवण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. सरकारी खरेदी केंद्रावर अजूनही जुनेच दर लागू आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अधिक नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तर कृषी तज्ज्ञ शेतकऱ्यांना सल्ला देत आहेत की बाजारातील चढउतार लक्षात घेऊन माल विक्रीचा निर्णय घ्यावा. सध्या सोयाबीन उत्पादनाची कमतरता आहे, त्यामुळे बाजारात दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण योग्य वेळेची वाट पाहणे आवश्यक आहे. राज्यातील शेतकरी बांधवांनी संघटित होऊन योग्य निर्णय घेण्याची गरज आहे, त्यामुळे त्यांना चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो. कृषी क्षेत्रातील चालू घडामोडी आणि सर्व अपडेटसाठी Agricoss कृषि संवाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.